राज्यसभेसाठी Sunetra Pawar उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता विधान भवनात दाखल झाल्यात. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवारांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले, त्या आता अर्ज भरण्यासाठी विधान भवनात दाखल झाल्या. राज्यसभेसाठी Sunetra Pawar यांच्या नावाची चर्चा होती आणि आता त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. अर्ज भरण्यासाठी त्या विधान भवनात दाखल झाल्यात. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवारांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यानं त्या आता अर्ज भरण्यासाठी विधान भवनात पोहोचल्या. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, खरं तर अनेक जणांची नावं चर्चेत होती, मात्र आता सुनेत्रा पवारांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले, त्या विधान भवनात पोहोचल्याची सुद्धा माहिती आहे.
विधानभवनात पोहोचलेले आहेत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी. राज्यसभेचा उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि अगदी कालपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवार ठरवला जात नव्हता, परंतु रात्री झालेल्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये Sunetra Pawar यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि त्यानुसार आज त्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी विधानभवनात पोहोचलेले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातून पराभूत झाल्यानंतर राष्ट्रवादीच्या खास करून अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांची मागणी होती की Sunetra Pawar यांना उमेदवारी देण्यात यावी आणि त्यानुसार रात्री झालेल्या बैठकीत त्यांना उमेदवारी दिलेली आहे राज्यसभेची आणि त्यानुसार त्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी विधानभवनात दाखल झालेले आहेत.
कृष्णात, खरं तर सुनेत्रा पवारांचं नाव निश्चित झाल्यामुळे कुठेतरी पक्षामध्ये नाराजी असल्याची माहिती सुद्धा मिळत होती. भुजबळांनी खरं तर नाराज नाही असं म्हटलंय, तरी सुद्धा घराणेशाहीचा आरोप होतोय का?
नक्कीच होतो, कारण आपण पाहिलं गेलं तर Chhagan Bhujbal यांचं सुरुवातीला लोकसभेसाठी नाशिक लोकसभा मतदारसंघातून नाव घेतलं जात होतं. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची देखील सहमती होती, परंतु लोकसभेचं तिकीट त्यांना मिळालं नव्हतं आणि त्यामुळे एक प्रकारची ते नाराजी होती. त्यानंतर त्यांना राज्यसभेवर जाण्याची देखील इच्छा होती आणि त्यांनी काल रात्री झालेल्या बैठकीमध्ये देखील सांगितलं गेलं होतं की मला राज्यसभेवर जायचं आहे, परंतु त्यांची इच्छा जी आहे ते पाहिलं गेलं तर त्यांना विधानसभेच्या निवडणुकांसाठी राज्यात राहणं गरजेचं होतं असं त्यांनी सांगितलं गेलं, सर्व नेत्यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे राज्यसभेवर त्यांना न पाठवता Sunetra Pawar यांना राज्यसभेवर पाठवलं गेलेलं आहे.
कृष्णात, खरं तर या सगळ्यानंतर बाकीच्या नेत्यांच्या काही प्रतिक्रिया समोर येत आहेत का?
आणि इतर अनेक नेत्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या येताना समोर येत आहेत, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमधून जे आहेत त्या प्रामुख्यानं प्रतिक्रिया ज्या आहेत त्या Sunetra Pawar यांच्याविषयीच्या दोन गटामध्ये विभागलेल्या असल्याचं पाहायला होते. Chhagan Bhujbal यांनी स्पष्टपणे नाराजी वर्तवली नसली तरी एकाच घरात किती पद द्यायची अशा प्रकारचा एक प्रश्न जो आहे तो या निमित्तानं उपस्थित केला जातोय खास करून कार्यकर्त्यांकडून. आणि Sunetra Pawar एकदा लोकसभेला हरल्यानंतर परत त्यांना राज्यसभेची लॉटरी देणं कितपत योग्य आहे, त्यांना थेटपणे उमेदवारी जाहीर करणं आणि त्यांचा आतापर्यंत कुठलाही राजकीय अनुभव त्यांना नाही आहे. राज्यसभेत कशा प्रकारचा प्रश्न मांडणं अशा प्रकारचा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जातोय.
कृष्णा, तुम्ही आमच्यासोबत अशाच पद्धतीने राहा. तूर्तास आपण ही बातमी पुन्हा एकदा प्रेक्षकांना दाखवूयात. अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवारांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली. अर्ज भरण्यासाठी त्या सध्या विधान भवनामध्ये दाखल झाल्या. तर तिकडे राज्यसभेसाठी सुनेत्रा पवारांच्या नावाचा निर्णय हा सर्वानुमते झाला असून मी नाराज नसल्याची प्रतिक्रिया Chhagan Bhujbal आंनी दिली. एकूण 13 जण इच्छुक होते, मी सुद्धा राज्यसभेसाठी इच्छुक होतो, मात्र पक्षात चर्चा करून निर्णय होतात असं भुजबळांनी म्हटलं.
मंत्रिमंडळातले कोअर ग्रुपचे जे लीडर्स आम्ही बसलो होतो त्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये अजितदादांना बोलण्यात काय अर्थ आहे? त्यांचा निर्णय थोडाच आहे, हा निर्णय सगळ्या आमच्या सगळ्यांचा निर्णय आहे.
परंतु पक्षाच्या कार्यप्रणालीच्या निर्णयावरती तुम्ही नाराज आहात का? जो पक्षात काहीच
माझ्या तोंडावरून दिसतंय काय तुम्हाला नाराज? काय सांगू तो
ज्या पद्धतीनं.
पण.
मी नाराज बिराज काही नाही आहे. काय ठीक आहे, पक्षामध्ये जे आहे सगळ्यांना बरोबर घेऊन चर्चा करून निर्णय घ्यायचे असतात. आणि हे जे आम्ही आज नाही 57 वर्षापासून शिकतोय. शिवसेनेत असताना सुद्धा, पवारसाहेबांबरोबर असताना, काँग्रेसमध्ये असताना सगळ्यांना बसून हे निर्णय घ्यायचे असतात, त्याप्रमाणे ते घेतलेले आहेत. आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्ही म्हणाल तुमच्या मनाप्रमाणेच होते असं नाही.
तर मी नाराज नसल्याचं Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. खरं तर मी इच्छुक होतो, मात्र सर्वानुमते हा निर्णय झालाय, त्यामुळे मी नाराज नसल्याचं Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. धन्यवाद कृष्णा त्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 taas.